चला तर आज आपण शिकूया छोटीशी पर्स मस्तपैकी अशी शिवायला शिकूया. तर ही पर्स कशी शिवायची, तर ह्याची मापे तुम्हाला मी दाखवते. इथे बघा डबल कपडा घेतलेला आहे आपण, त्याचे माप आहे बघा 16 इंच आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्याकडे थोडासा कमी कपडा असेल जास्त असेल तर तुम्ही करू शकता. डबल कपडा घ्यायचा आहे आपल्याला, त्याला अस्तरसुद्धा लागेल आपल्याला. हे अस्तर घेतलेले आहे, सेम त्या मापाचं करून घेतलेले आहे. अस्तर थोडंसं मोठं आहे, म्हणजे अस्तर जॉईन केल्यानंतर आपल्याला बाहेरचा भाग कट करावा लागतो. तर त्या साईडला आपल्याला पट्ट्या ज्या ज्या पट्ट्या पाहिजे त्या पट्ट्या पण कट करून घ्यायच्या. इथे बघा एक 10 इंचाची लांबी आणि 2 इंचाची रुंदी अशा 2 पट्ट्या मी घेतलेल्या आहेत इथे. त्याचा अस्तरसुद्धा कट करून घ्यायचे आपल्याला. तसंच आपल्याला बेल्टसाठी सुद्धा 2 पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला 16 इंचाच्या 2 पट्ट्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नाही आहे, पण मी 16 इंचाच्या लांबी आणि 2 इंचाची रुंदी, 2 ते 2.5 इंच भरते तेवढी घेतलेली आहे रुंदीसाठी. हे बेल्टसाठी ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत आपण, त्याच्यासाठी सुद्धा अस्तर तयार करून घेतले, ते सुद्धा 2 पट्ट्या तुम्ही बघू शकता. तर सगळं म्हणजे सगळ्या पर्सचा जो भाग आहे ते सगळे कट करून घेतलेले, त्याच्या अस्तरसुद्धा कट करून घेतले, तुम्ही बघू शकता. म्हणजे एक आपल्याला 6 पीस लागणार आहे, म्हणजे सगळ्या पर्ससाठी आपल्याला 6 पीस आहेत आपले. तर त्या प्रत्येक भागाचं अस्तर आपण पहिले लावून घेणार आहोत.
3 महिने झाले मी टाकलेलं पेट्रोल. मला माहिती मी मॅट टाकलेलं नाण्याला जात होतो तेव्हा पण मी टाकत होतो.
अस्तर लावून घेऊया.
हे टाकले चांगले व्हिडिओ. उजेड आहे का बाहेर?
आता इथे बघा सगळ्या भागाच्या अस्तर आम्ही जॉईन करून घेतलेले आहेत आणि उरलेला साईडचा कपडा असतो तो सुद्धा मी कट करून व्यवस्थित असे सगळे कपडे तयार करून घेतलेले आहेत. एकूण आपले 6 पीस आहे, तर आपल्याला व्यवस्थित अस्तर लावून घ्यायचे. आणि इथे बघा आपण जो मेन आपला पर्सचा पार्ट आहे त्याचे 2 पीस जे मोठेवाले आहेत ते असे फोल्ड करायचे आहेत. आणि आपल्याला एका कोपऱ्यात 1.5 इंचाचा माप टाकायचं आहे आणि त्याला असं कॉर्नर असा शेप देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. तर मी आता शेप देऊन घेतलेला आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पर्सला असा मस्त शेप येईल आणि त्यानेच आपल्या पर्सला शेप येतो. तर या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. आता हा भाग आपण साईडला ठेवून देऊया आणि जे आपले बेल्टचा भाग आहे ते पहिले बेल्ट बनवून घेऊया. हे दोन भाग आहे त्याचे बेल्ट बनवून घेऊया. तर बेल्ट कसे बनवायचे ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित सांगते की दोन्ही साईडला अशा आपल्याला बारीक बारीक शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला आणि परत एकावर एक ती शिलाई जे मारलेला भाग आहे तो परत एकावर एक टाकून परत एकदा एक शिलाई मारून घ्यायची. एका भागाला आपली शिलाई मारून झालेली आहे, आता आपण दुसऱ्या भागाला सुद्धा शिलाई मारून घेऊया. या पद्धतीने बघा आपल्याला एकावर एक ठेवून परत त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपला बेल्ट तयार होईल. इथे आपले बेल्ट तयार झालेले आहेत. आता आपला जो मेन भाग आहे पर्सचा तो घेतलेला आहे आपण, म्हणजे उरलेले आपले 4 भागातले आपण 2 भाग घेतलेत आणि त्याचा जो मोठा भाग आहे त्याचा मध्ये काढायचा आहे आपल्याला, बरोबर सेंटर असा आपण त्याचा सेंटर काढला आहे. तसंच ह्या भागाचा जो सुद्धा सेंटर काढून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, जो मोठा भाग आहे तो आपल्याला त्या भागावर ठेवायचा आहे. तर त्या भागा इथपर्यंत आपला खालचा भाग आला पाहिजे, याप्रमाणे आपल्याला त्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण मोजून बघायचं आहे, नंतर आपण त्याला शिलाई मारून घ्यायचे, नाहीतर आधी आपण शिलाई मारली आणि जर तो भाग कमी जास्त झाला परत आपल्याला खोलावं लागणार. तर इथे बघू शकता मी लावून बघितलं, थोडासा मोठा होता खालचा भाग, परत मी थोडे एक टक्स एक्स्ट्रा घेतला. तर तुम्ही बघू शकता आपल्या एकदम बरोबर असं टक्स मारून झालेले आहेत, तर प्लेट्स पाडून झालेले आहेत. आता त्या प्लेटवर आपण शिलाई मारून घ्यायचे, अर्ध्यापर्यंत शिलाई मारू आणि परत दुसऱ्या भागाला आपल्याला प्लेट्स पाडून घेऊया.
तर इथे बघा बरोबर आपला मोजूनच आपण घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपल्याला बसतो का पुरतोय की नाही ते सुद्धा व्यवस्थित बघायचं. इथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपला तो भाग त्या खालच्या भागाला व्यवस्थित पुरलेला आहे. प्लेटसुद्धा छान पडलेल्या आहेत. तर आता आपण काय करायचं, दोघांचा जिथे मध्य आहे तिथे मध्याला मध्य लावून तिथे आपण तो भाग एकमेकांना जॉईन करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आता इथे एक शिलाई आपण तर मारली, पण आपण काय करायचं त्याला दाब शिलाईसुद्धा मारून घ्यायचे. दाब शिलाई म्हणजे कशी, तो जी शिलाई असते आपली ती व्यवस्थित अशी छानपैकी खाली बसते, नाहीतर ती वरती येते ना अशी, तर तशी यायला नको येत ना, म्हणून आपण अशी दाब शिलाई मारायची एक. आता मी जी मारते ती एकदम शिलाईवर शिलाई मारते, तरी पण आपला कपडा इकडे वरती दिसतोय. तर आपण काय करायचं, परत एका कडेला एकदम अशी परत एक शिलाई मारून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला परत एकदा शिलाई मारली की बघा आपला कपडा कसा व्यवस्थित असं मस्त बसतो. म्हणून साठी आपण परत एकदा शिलाई मारून घ्यायची. आता हा आपला एक भाग तयार झालेला आहे. आता त्याला काय करायचं, आपण बेल्ट लावण्याआधी एक कडेला थोडीशी अशी शिलाई मारून घ्यायची, किंवा तिथे आपण कपडासुद्धा लावू शकतो, पण आता आपल्याला कपडा लावायची गरज नाही आहे म्हणून मी थोडंसं फोल्ड मारून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता असा फोल्ड मारून घ्यायचा आहे आपल्याला. आता नंतर आपल्याला बेल्टचे खुणा करून घ्यायच्या 2-2 इंचावर.
माप घेऊन दाखवायला लागेल ना, मापसाठी कट नाही झाला ना तो व्हिडिओच नाही बनला ना.
आपल्याला इकडून 2 इंच माप घ्यायचं आहे आणि तिकडनं 2 इंचावर असं माप घ्यायचं आणि त्याच्यावर आपल्याला बेल्ट लावायचे आहेत. तर बेल्ट आपण थोडंसं फोल्ड करून घ्यायचे जेणेकरून ती शिलाई आपल्याला ओपन दिसणार नाही. आणि ती फोल्ड केलेला भाग आपण पर्सवरती खालती लावलेला आहे जेणेकरून वरती दिसणार नाही. जिथे आपण पॉईंट केले 2-2 इंचाचे त्याच्यावरच आपल्याला बेल्ट लावायचे.
जड आहे.
बेल्टसुद्धा आपण असं राऊंड घेऊन घ्यायचा आहे, नाहीतर असा वाकडा बेल्ट लागून जातो. तर तसं नको व्हायला तर आपण व्यवस्थित बघूनच बेल्ट लावायचा आहे.
तर इथे बघू शकता मस्त आपला बेल्ट वगैरे लावून सगळं तयार करून झालेलं आहे, आपला एक पार्ट झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्टसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी दुसरा पार्टसुद्धा तयार करून घेतला आहे आणि हे दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. आणि आता काय करायचं आपल्याला, हे पार्ट आहे ना एकावर एक असे उलटे ठेवायचे आहेत. या पद्धतीने उलटे ठेवायचे आणि नंतर त्याला आपल्याला राऊंडमध्ये अशी शिलाई मारून घ्यायची. जशी आपला पर्सचा शेप आहे तशी आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेते. आणि शिलाई मारताना काय करायचं आहे आपल्याला, जिथे आपला प्लेट्स आहेत त्या प्लेट्स तिथे व्यवस्थित पाडायच्या आहेत. खालच्या पण बघून घ्यायच्या, खालच्या प्लेट्स पण आणि वरच्या प्लेट्स पण, त्या प्लेट्स व्यवस्थित बघून घ्यायच्या आणि प्लेट्सवर प्लेट ठेवून आणि नंतरच ती शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा, नाहीतर आपला कसा भाग आहे ना एक्स्ट्रा होईल आणि मग तो पुढे जाईल. मग त्यामुळे आपल्याला व्यवस्थित आधी प्लेट बघून घ्यायची आहे आणि नंतर शिलाई मारायची आहे. जर तुम्हाला असं करताना जर कठीण वाटत असेल तर काय करायचं आहे, आधीच आपण जेव्हा वेगवेगळा पार्ट असेल ना तेव्हाच त्या प्लेट आधी शिलाई मारून घ्यायची त्याला आणि नंतर एकमेकांवर ठेवा, म्हणजे ते व्यवस्थित तुम्हाला शिलाई मारताना भारी पडणार नाही, व्यवस्थित शिलाई मारली जाईल. तर आता मला प्लेट्स वगैरे बघून व्यवस्थित शिलाई मारायची, कारण मी आधी काय प्लेटला शिलाई मारल्या नव्हत्या, तर आता मी शिलाई मारतानाच प्लेट करून घेते. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित अशा प्लेट्स बघून शिलाई मारलेली आहे. आता इथे बघा माझं थोडीशी एक प्लेट्स कमी जास्त झाली, त्याच्यामुळे परत मला खालचा भाग व्यवस्थित, इथे बघू शकता एक प्लेट कमी झाली, त्याच्यामुळे खालचा भाग थोडा एक्स्ट्रा झाला. या पद्धतीने असं होतंय ना, म्हणून आधी आपण प्लेट्स व्यवस्थित व्यवस्थित मारून घ्यायच्या प्लेट. तर आता बघा आपला दोन्ही भाग व्यवस्थित असे झालेले आहेत. आता मी पुढे शिलाई मारून घेते. तर इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता तरी आपल्याला काय करायचं, जो आपण शिलाई मारलेला भाग आहे तो एक्स्ट्रावाला जो असतो तो कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला शेप व्यवस्थित येतो. जर कपडा शिलाईमध्ये जर जास्त असेल ना तर मग आपला पर्सचा शेप येत नाही. आता आपला पर्सचा शेप व्यवस्थित तयार झालेला आहे, त्याला मी उलटीसुद्धा करून घेतलेली आहे मस्तपैकी. पर्स छान आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम झटपट आणि घरातल्या कपड्यामध्ये, जसं आपल्याकडे घरातला कपडा असेल त्यातूनच मी तयार केलेला आहे आणि त्याला काही जास्त कपडा लागत नाही आहे. ही पर्स आपण मस्तपैकी बाजारात वगैरे कुठेच असेल तर घेऊन नेऊ शकतो. किती छान पर्स तयार झालेली तुम्ही बघू शकता आणि एकदम सहज कोणीही बनवू शकता. तुम्ही तर सहज बनवू शकता.